अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी निर्घृण हल्ला केला. 28 निष्पाप भारतीयांना नाहक आपला जीव गमवावा लागला. या घटनेनं अख्खा देश हळहळला. देशभरातून रोष व्यक्त केला गेला. पण आता भारतातून पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याची मागणी जोर धरू लागली. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तसे संकेतही दिलेत. सर्जिकल स्ट्राईक बाबत राजनाथ सिंग काय बोलले? भारत खरंच घरात घुसून मारणार का? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. 18 सप्टेंबर 2016 पाकिस्तानमधील जैश ए मोहम्मदच्या 4 दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरच्या उरी येथील आर्मी हेडक्वार्टरवर हल्ला केला, ज्यात 19 भारतीय जवान शहीद झाले. पण भारत शांत बसला नाही. भारताने पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं आणि पाकिस्तानमध्ये घुसून जैश ए मोहम्मदच्या कॅम्पवर सर्जिकल स्ट्राईक करत दहशतवाद्यांना ठार केलं. त्यानंतर पुन्हा एकदा 14 फेब्रुवारी 2019ला दहशतवाद्यांनी पुलवामा येथे CRPFच्या ताफ्यावर आत्मघाती हल्ला केला. या हल्ल्यात भारताच्या 40 जवानांना आपला जीव गमवावा लागला. त्यावेळीही भारताच्या हवाई दलाने पाकिस्तानच्या बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक करून जोरदार प्रत्युत्तर दिलं. दहशतवाद्यांनी भारतावर केलेले हे 2 हल्ले आणि भारताने दिलेलं प्रत्युत्तर जगाने पाहिलं. पण आता पुन्हा दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवर हल्ला करून भारताला डिवचलंय आणि देश बदल्याच्या प्रतीक्षेत आहे. अशा वेळी भारत पुन्हा सर्जिकल स्ट्राईक करणार का याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. त्यातच भारताच्या संरक्षण मंत्र्यांनी महत्त्वाचं विधान केलंय.
आप जानते हैं, कल पहलगाम में धर्म को निशाना बनाते हुए आतंकवादियों द्वारा किए गए कायरतापूर्ण हमले में हमारे देश ने अनेक निर्दोष नागरिकों को खोया है। इस घोर अमानवीय कृत्य से हम सभी गहरे शोक और दर्द में हैं। सबसे पहले मैं उन सभी परिवारों के प्रति अपनी गहरी संवेदना व्यक्त करता हूं। मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूं, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा। और हम सिर्फ उन लोगों तक नहीं पहुंचेंगे जिन्होंने इस घटना को अंजाम दिया है, हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं।
एकीकडे राजनाथ सिंग यांनी घरात घुसून उत्तर देणार असल्याचं म्हटलंय, तर तिकडे पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी या प्रकरणात पाकिस्तानचा संबंध नसल्याचं म्हटलंय. त्यांनी म्हटलंय की हल्ल्याशी आमचा काही संबंध नाही, आम्ही सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध करतो. एका पाकिस्तानी टीव्ही वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना ख्वाजा आसिफ यांनी आरोप केलाय की या हल्ल्यामागे भारतातील लोकांचा हात आहे, तिथल्या लोकांनी सरकारविरुद्ध बंड केलंय, असा उलट आरोप त्यांनी भारतावर केलाय. यामुळे पाकिस्तान घाबरलाय का? सर्जिकल स्ट्राईकच्या भीतीने पाकिस्तानने सावध पवित्रा घेतलाय का? अशा चर्चांना देखील उधाण आलंय.
भारत पाकिस्तानवर सैनिकी कारवाई कधी करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुर्तास भारताने पाकिस्तानला जोरदार धक्का दिलाय. पाकिस्तानवर आता डिजिटल स्ट्राईक सुरू झाला आहे. भारताने पाकिस्तान सरकारच्या सोशल अकाउंटवर बंदी घातली आहे. सोबतच बुधवारी झालेल्या बैठकीत भारताने 5 मोठे निर्णय घेतले. ते मोठे निर्णय कोणते ते पाहूयात. पाकिस्तानसोबतचा सिंधू करार स्थगित करत भारताने पाकिस्तानचं पाणी थांबवलंय. वाघा अटारी बॉर्डर तात्काळ बंद करण्यात आली आहे. पाकिस्तानी नागरिकांना दिलेली व्हिसा परवानगी रद्द केली आहे. पाकिस्तानातील भारतीय अधिकाऱ्यांना मायदेशी परतण्याचे आदेश देण्यात आले आहेत. भारतामधील पाक उच्चायुक्तालयातील संरक्षणविषयक हवाई व नौदल सल्लागारांना 7 दिवसात भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यासारखे महत्त्वाचे निर्णय घेऊन भारताने पाकिस्तानला चांगला धडा शिकवलाय. तुम्हाला काय वाटतं, भारताने पाकिस्तानवर हे निर्बंध लादून योग्य निर्णय घेतलाय का? कमेंट करून नक्की सांगा.